करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्यावेळी लोकांना आपली गरज लागते ना, तेव्हा लोक जवळ येतात, परंतु आपल्याला जेव्हा गरज भासते तेव्हा लोक आपल्यापासून दूर होतात. म्हणजे विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आपण कोणावर अवलंबून राहायचं? आपण त्यांना कधीच बदलू शकत नाहीये. आपण त्यांना बदलायचं जर विचार केला तर लोक आपल्यालाच बघा प्रत्यक्षपणे नावं ठेवतील. पहावे आपणासी आपण. जर बदल करायचा असेल तर नक्कीच आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करता यायला हवा. ज्यांना स्वतःच्या चुकांची जाणीव कधीच होत नाहीये, आपल्याला चूक काय बरोबर काय याची जाणीव आपल्याला कळते पण वळत नाहीये. बरोबर की नाही? आयुष्यात दुःख कितीही जरी आलं ना तरी त्या दुःखातून आपल्याला आनंद शोधता आला पाहिजे. यालाच तर खरं आयुष्य म्हणतात ना. म्हणजेच काय, जीवनाचा प्रवास, आपल्याला खरा प्रवास करायचा आहे. बघा आपण रस्त्याने चाललेलो आहोत, एखादं वाहन आपल्या हाती आहे, बाईक असेल म्हणजे स्कूटर असेल, फोर व्हीलर असेल, आपण घेऊन चाललेलो आहोत आणि अर्धवट पोचल्यानंतर आपल्याला ट्रॅफिक फुल लागते, रस्ता जाम झालेला असतो. ज्यावेळी सरळ मार्ग होता त्यावेळी आपण सुसाट, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, परंतु ज्यावेळी ट्रॅफिकमध्ये आपला अर्धा पाऊण तास जातो ना त्यावेळी जगण्याचा आपल्याला कंटाळा येत असतो. असं वाटतं नको ती ट्रॅफिक आणि नको तो प्रवास. परंतु त्याच मार्गाने जिथून आपल्याला कुठून तरी आपण बघा टू व्हीलर असते बघा, ते आपण कट मारून आपण पुढे निघून जातो, परंतु फोर व्हीलर जी असते त्याला टाईम लागते की नाही? एवढ्या मार्गातून प्रत्यक्षपणे आपल्याला निघायचं आहे. सर्वकडे पाहायला गेलं तर ट्रॅफिक फुल आहे, परंतु टू व्हीलर बरोबर निघून जाते आणि रस्ता मोकळा करून निघून जाते. त्यालाच तर खरं आयुष्य म्हणतात. म्हणजे जीवनामध्ये सुख येतं, दुःख येतात, पण त्यामध्ये सुद्धा आनंद उपभोगता यायला हवा. जगातील सर्वात मोठी जी काय प्रॉपर्टी असेल, आपण अजूनपर्यंत आपल्याकडे बँक बॅलन्स किती आहे, आपल्या घरामध्ये बघा प्रत्यक्षपणे किती वस्तू आहेत, सोनं आहे, दागदागिने आहेत, गाडी आहे, बंगला आहे, परंतु आपली खरी प्रॉपर्टी काय आहे? तर आपली खरी प्रॉपर्टी म्हणजे आपलं शरीर. जर ते चांगलं असेल तर आपण जगातील कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करू शकतो. जर आपलं शरीरच नसतं तर, बरोबर की नाही? जर आपल्याला प्रत्यक्षपणे बघा सर्व काही आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे तोच जर नसता तर. म्हणून जेव्हा कोणाच्या आयुष्यातून आपलं महत्त्व कमी होत असतं ना, तेव्हा आपोआपच रिप्लाय जे असतात ना ते स्लो होत जातात. आपण कोणाच्या आयुष्यातून कमी होतो? एखाद्याला जर फसवलं असेल, एखाद्याला भेटायची वेळ दिली असेल, परंतु त्या भेटायच्या टायमाला आपण जर तिथे पोहोचलो नाही तर बघा पुन्हा तो मित्र किंवा मैत्रीण आपल्याला भेटायला वेळ देईल का? नाही ना. मग त्याप्रमाणे आपलं बोलणंसुद्धा कमी होतं आणि नंतर मग आपण बिझी असल्याची लक्षणं आपल्याला दिसून येतात. म्हणून एखाद्याला फसवायचं नाही, जे आहे ते सत्य सांगायचं, बरोबर की नाही? जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीसमोर आपल्याला मुद्दा मांडायचा असतो, परंतु मुद्दा मांडत असताना जर आपल्याला त्याविषयी जर कल्पना असेल, माहिती असेल, तरच आपण त्या मुद्द्याला संपूर्णपणे हात लावावा, नाहीतर अजिबात सांगू नये. आधी विचार केला पाहिजे आणि नंतर मग बोललं पाहिजे. बोलून नंतर विचार करणं फार अवघड आहे. ज्याप्रमाणे आपला दृष्टिकोन काय आहे बघा, सकारात्मक दृष्टिकोन आणि नकारात्मक दृष्टिकोन. जर आपल्याला त्याची उत्तरं मिळत असतील, सापडत असतील, तर नक्की सकारात्मक दृष्टीने आपण त्याचा विचार करता यायला हवा.
ज्याप्रमाणे आपल्याला एखादी अडचण आली, त्या अडचणीमध्ये आपण जेव्हा लोकांकडे पैसे मागायला जातो, एखाद्या वेळी मदत मागायला जातो, तेव्हा लोकं आपल्यापासून दूर होतात. आणि ज्यावेळी लोकांना गरज असते ना, तेव्हा 17 वेळा फोन करतील, परंतु आपला देह बघा प्रत्यक्षपणे, बरोबर की नाही, मदतीला धावून येतो, परंतु जर आपले पैसे जर आपल्याला रिटर्न नाही दिले, परत नाही दिले, तर आपण विचार करत असतो. म्हणून जोपर्यंत गरज असते ना, तोपर्यंत आपली खूप काळजी घेतली जाते. किती वेळा आपल्याला फोन केले जातात आणि एकदा का आपली गरज संपली ना की आपल्यापासून दूर जाण्याची कारणं शोधू लागतात. एखाद्याला बघा बाहेरगावी जायचं आहे, त्याला मार्ग कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे, प्रवास कसा करायचा हे माहीत नाही. जर आपण त्यांना बरोबर हा मार्ग दाखवलेला आहे आणि एकदा का ती गरज संपली, तो त्या ठिकाणावर पोहोचला ना, नंतर त्याचा एक कॉलही आपल्याला येणार नाही, मेसेजसुद्धा येणार नाही, मी पोचलो की नाही म्हणून. विचार करा. म्हणून अहंकार नसावा, परंतु दुःखही विशाल कोणासारखं नेहमी आकाशाकडे बघणारं असतं, परंतु आपल्यामध्ये नम्रली पाहिजे. जे काही आपण सांगत आहोत त्यामध्ये डर असला पाहिजे. आपण अजूनपर्यंत अहंकार, अभिमान घेऊनच जगत आहोत, पण प्रत्यक्ष पाहायला जर गेलो ना, तर आयुष्य त्रिकोणासारखं आहे, पण परिवर्तन त्यामध्ये बदल करता यायला हवा. जीवन हे वर्तुळासारखं आहे, पण स्वप्न पडलं की संपूर्णपणे चक्राकार होत असतं. बघा, ज्यावेळी आपण एखाद्या वेळी रूम घेत असतो, जागा घेत असतो, त्यावेळी आपल्याला पैशाची गरज भासते. त्यावेळी कोणीही आपल्या मदतीला येत नाही आहे, परंतु आपण आपल्या मित्राकडे पैसे मागत असतो.
आणि नंतर ज्यावेळी आपण बँकेकडे लोन काढत असतो त्यावेळी विटनेस म्हणून सुद्धा ते बघा प्रत्यक्षपणे आपल्याला सही करताना, बरोबर की नाही, ते सुद्धा विचार करून सही करत असतात. भाग कसा दिलेला आहे. म्हणून ज्यावेळी आपल्याकडे पैसा असतो ना त्यावेळी लोकं आपल्यासोबत असतील, पण ज्यावेळी पैसा नसेल ना त्यावेळी लोकंसुद्धा दुरावतात. म्हणून पर्याय नसताना जोडीदाराला सांभाळणं आणि पर्याय असतानाही जोडीदाराची साथ न सोडणं, यात पर्यायापेक्षा प्रेम हा महत्त्वाचा दुवा ठरला जातो. आयुष्यात प्रत्येक वेळी मोठं पाऊल टाकणं गरजेचं नसतं, छोट्या छोट्या पावलांनी देखील समोर जाता येतं. आता विचार करा, आयुष्य जगत असताना डायरेक्ट मोठं पाऊल टाकलं आणि नंतर विचार करत बसलो, अरे एवढं मोठं मी दुकान मांडलं, दुकानामध्ये वस्तू ठेवल्या, परंतु ते दुकान कोणत्या ठिकाणावर आहे हे जर माहीत नसेल तर ते दुकान चालेल का हो? जिथे शाळा आहे तिथे स्टेशनरी, बरोबर आहे की नाही, तिथे जर ठेवली तर उपयोगी आहे, परंतु एखाद्या डोंगरा ठिकाणी जर ठेवली तर तिथे आपल्याकडे कोण घ्यायला येईल, बरोबर की नाही? भाग स्टेशनरी दुकानाचा नाही चालू आहे, भाग जे चालू आहे आयुष्यात मोठं पाऊल जर टाकलं ना तर नंतर मग छोट्या पावलांना किंमत राहत नाही. म्हणून जी काही सुरुवात करायची आहे ना, छोट्या छोट्या पावलांनी सुरुवात करा, बरोबर ज्या मार्गावर पोचायचं आहे ना त्या मार्गावर बरोबर आपण पोचत राहू. अंतर्मनात कितीही जरी संघर्ष असला तरी चेहऱ्यावरचं हास्य हे आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्या चेहऱ्यावर हसणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनामध्ये राग येत असतो, अनेक प्रकारचा क्रोध, अनेक प्रकारची मत्सरं ही उभीच असतात, परंतु त्यातून आपल्याला जे हास्यास्पद आपल्या चेहऱ्यावर दिसलं पाहिजे आणि त्यातून लोकांना आनंद प्राप्त झाला पाहिजे. आपला चेहरा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत क्रोधाने भरलेला आहे, मत्सराने भरलेला आहे. मग काही लोकांना ओळखण्यात चूक होते, पण ती चूक आयुष्यात बघा पाहायला जर गेलो ना, आता विचार करा, का सांगितलं भाग की काही लोकांना ओळखण्यात चूक का होते आणि ती चूक आयुष्यात आपल्याला मोठा अनुभव देऊन जातो.
आपण लोक काय बोलतील ह्यांचकडे सर्व आपलं लक्ष असतं, पण कुणालाही पैसे उसने देताना विचार करून दिले पाहिजेत ना. कारण कधी कधी स्वतःचाच पैसा आपल्याला भिकाऱ्यासारखा मागावा लागतो आणि उसने घेणारा शेठ बनून आपल्याला तारीख पे तारीख, बघा, बरोबर की नाही? म्हणून देताना प्रथमतः विचार करता यायला हवा की आपल्याला परत ते पैसे मिळतील की नाही. जेवढे दिलेले तेवढेच मिळाले तरी उत्तम आहे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे आपण मदत नक्कीच करायची आहे, परंतु गरजेचं नाही, बरोबर की नाही? गरज संपली की आपण मित्रत्वाचं नातं तोडून देतो, असं होता कामा नये. कारण बघा, दोरा असतो बघा, तो जर संपूर्णपणे गुंडाळला तर तो गुंतला जातो आणि गुंतला की तो गुंता सोडवायला खूप वेळ लागतो. परंतु एकदा का तो दोरा कुठे गुंतलेला आहे तो जर आपण शोधला ना, तर नक्कीच संपूर्णपणे तो दोरा आपल्याला सापडला जाईल. म्हणून शोधा म्हणजे नक्कीच सापडेल. म्हणून प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, गरज संपली की लोक आपल्याकडे बघा प्रत्यक्षपणे आपल्यापासून दूर का जातात, हा भाग समर्थांनी आपल्याला दिलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.